सन्माननीय उपस्थिती आणि समोर बसलेले सर्व शिवसेना पक्षावर प्रेम करणारे शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केले. व्यक्त करत असताना प्रत्येकाच्या भावना या साहजिक असतात. आपण शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी एकोणीसशे ब्याऐंशी साली ओतूरमधली शिवसेनेची शाखा, मी कॉलेजला होतो बारावीला, आणि तो काळ असा होता की त्या काळामध्ये घाटाच्या वरती शिवसेना वाणी साहेब नव्हती पत्रकार बांधवांनो. आणि तो काळ असा होता, त्या काळामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये दादा शिवसेना वाढवायची घाटावरती, याला तुम्ही पण साक्षीदार आहात शेटे साहेब. कारण हे सगळं करत असताना स्वर्गीय शाबीरभाई शेख आणि स्वर्गीय आनंद दिघे साहेब ह्या दोन नेत्यांनी या पश्चिम महाराष्ट्रातील ग्रामीण भागामध्ये अतिशय बारीक बारीक ठिकाणी बारीक छोटे छोटे कार्यकर्त्यांच्या पाठीवर थाप मारून त्यांना संघटना, संघटनेचं काम आणि अन्याय ज्याच्यावर होतो त्याला न्याय देण्याचं काम ही संघटना करत होती. शिवसेना हा पक्ष संघटना म्हणून स्थापन झाला एकोणीसशे सहासष्ट साली आणि तो हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी केला. आणि प्रबोधनकार ठाकरेंनी या संघटनेला नाव कोणतं द्यायचं तर त्यांनी सांगितलं शिवसेना. बघा, आणि शिवसेना ही प्रबोधनकार ठाकरे यांनी नाव सुचवलेली ही शिवसेना आहे. मग हे जर एवढं मोठं ज्या वेळेचं काम मुंबईमध्ये, नाहीतर मुंबईमध्ये जी परिस्थिती अशी होती की मध्ये उभं राहिलं की ज्यांनी या महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं आणि कोरोना काळामध्ये जे प्रचंड काम केलं की माझ्या घरातला माणूस आहे, माझं कुटुंब माझी जबाबदारी, या भावनेतून ज्या माणसाने कोरोना काळामध्ये फार ऑनलाईन का असू द्या, त्या काळामध्ये आपण देखील शेजारच्या घरात जात नव्हतो. आपले वडील जरी असले तरी आपल्या वडिलांना देखील आपण खिडकीतून जेवण देत होतो. इतकी वाईट परिस्थितीच्या काळामध्ये ह्या माणसाने स्वतःला आजार जडलेला असताना, मानेचं दुखणं असताना, मृत्यूशय्येवरती लढत असताना की ही परिस्थिती परमेश्वराने त्यावेळी त्यांच्यावर आणली. आणि मग त्याही काळामध्ये ऑनलाईन वरती महाराष्ट्रामध्ये कुटुंब ही माझं कुटुंब माझी जबाबदारी ही भूमिका ज्यांनी पार पाडली आणि एक महाराष्ट्राला नवीन दिशा आणि दशा देण्याचं काम त्यांनी केलं, ते आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब.
त्यांच्यावर जो वाईट प्रसंग येत राहिले येत राहिले येत राहिले, प्रत्येक प्रसंगाला सामोऱ्याने ती उद्धव ठाकरे साहेबांनी दाखवलं. शाळेमध्ये नवीन पोरांनी ऍडमिशन घेतली आणि परत शाळा भरली आणि त्या माध्यमातून नऊ खासदार का होईना दिलीप शेठ या महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली मशाल या चिन्हाखाली साहेबांनी निवडून आणले. हे एक त्यांचं मोठं एक कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य त्यांनी पार पाडले. या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे, माझी तशीच भावना होती. दोन हजार नऊ ला इच्छुक होतो, दोन हजार चौदाला होतो, दोन हजार एकोणीसला होतो. प्रत्येक जण म्हणतात तुम्ही मागे सरकू नका. ज्या वेळेस छोटी मिटिंग ओतूरमध्ये झाली धनंजय, त्या मिटिंगमध्ये सीताराम भाऊ असा विषय झाला की बा तुम्ही मागे हटता. म्हटलं आता हा तुम्ही दहा लोकांमध्ये वीस लोकांमध्ये हा विषय घेणार, तुम्ही आता सगळ्यांसमोर हा विषय होऊ द्या. मी हटलो नाही, मी माघार घेतली नाही. ज्या ज्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस पक्ष अडचणीत येऊ नये म्हणून त्या ठिकाणी मी थांबलो. दादा लक्षात घ्या, पक्ष अडचणीत येऊ नये म्हणून आणि साहेब मी थांबलो म्हणजे मी माघार घेतली नाही. परंतु आदरणीय उद्धव साहेबांचा शब्द होता, जुन्नरच्या दोन हजार चौदाच्याच निवडणुकीमध्ये ज्या वेळेस आशाताई होत्या, आशाताईची कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या मार्केटमध्ये मिटिंग झाली, त्यावेळेस जाहीर सभेमध्ये उद्धव साहेबांनी सांगितलं होतं की संभाजीरावांची जबाबदारी माझी आहे. बघा आठवा ते शब्द. परंतु मी कुठल्याही यांनी हुरळून जाणारा कार्यकर्ता नाही, मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, मी तुमच्यातला कार्यकर्ता आहे, तुम्ही जिथं बस म्हणणार तिथं बसणारा कार्यकर्ता आहे, सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारा कार्यकर्ता आहे. एक अपेक्षा आहे की तिकीट मिळावं, प्रयत्न आता केला पाहिजे. बाळ रडल्याशिवाय आई सुद्धा त्याला दूध पाजत नाही वाणी साहेब, तसं रडल्याशिवाय आपल्याकडे कोणी लक्षही देणार नाही. ही आपली प्रांजळ भूमिका आहे. आणि जर अनामाशेष पट्ट्यामधला आत्तापर्यंत जो इतिहास आहे, आत्ता अनामाशेष पट्ट्यात जेवढे आमदार झाले तेवढे आमदार कुठेही झालेले नाही. म्हणून हा पट्टा जो आहे, आजही तुम्ही जर लोकसभेचं मतदान पाहिलं असेल तर या चार जिल्हा परिषद गट आहेत आपलं, पिंपळगाव जोगा डिंगोरे, ओतूर पिंपरी पेंढार, आळे पिंपळवंडी आणि बेल्हे राजुरी. या जर चारही मतदारसंघांचं जर आपण जर मताधिक्य पाहिलं तर आजही ते सगळ्यात जास्त मताधिक्य आहे. म्हणजे माझं असं म्हणणं नाही की बाकीच्या तालुक्यामध्ये काही नाही, मीना खोरे त्याचप्रमाणे प्राबल्याने आहे. आज या ठिकाणी बहुतेक आमदार झाले, खासदार झाले, पक्ष सोडून गेले, परंतु माझ्या संगती असणाऱ्या सर्व शिवसैनिकांनी आणि कट्टर शिवसैनिकांनी या ठिकाणी जागेवर थांबून आज ओतूरमध्ये देखील सीताराम दादा आपण लीड दिलंय, जवळजवळ सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे मताचं दिलीप शेठ लीड आहे अमोल कोल्हे साहेबांना तुतारीला. कारण हे लीड सुद्धा त्यांना, कारण त्यावेळेचा काळ तो परिस्थिती आपण सगळ्यांनी पाहिली, मला त्यावरती जायचं नाही, कारण तो विषय संपला, तो निवडणूक संपली. आता येणारी जी निवडणूक आहे ती विधानसभा आहे, त्यामध्ये इच्छुकांची संख्या असणार, इच्छुक असणार. परंतु आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी ज्या ज्या वेळेस ज्या ज्या लोकांना घेतलं त्या त्या लोकांनी पक्ष सोडून परत गेले, ते गेले, परंतु कार्यकर्ते गेले नाही किंवा पक्षातले संघटनेतले शिवसैनिक गेले नाही, शाखा प्रमुख गेला नाही, बूथ प्रमुख गेला नाही, माझा पोलिंग एजंट गेला नाही, विभाग प्रमुख गेला नाही, उपविभाग प्रमुख गेला नाही, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख कुणी हल्लं नाही. किंवा ज्या गावचे सरपंच असतील, आजी माजी असतील, एक लाख एक्केचाळीस हजाराचं मत दिलं. धुंडीभाऊ शेट्टी सांगितल्याप्रमाणे की अमोल कोल्हे साहेबांच्या तोंडात नेहमी शब्द असतो खासदारांच्या, एक तर शिवसैनिक पेटत नाही, एक तर शिवसैनिक पेटत नाही आणि पेटला तर तो विजत नाही. आणि ही भूमिका त्यांना चाकणच्या मेळाव्यामध्ये शिवसैनिकांनी दाखवून दिली. आणि तो सर्वात अमोल कोल्हे साहेबांनी चाकणचा शिवसैनिकांचा मेळावा पाहिला, ते म्हटलं माझा विजय आजच निश्चित झाला, हे ते भाषणात बोलले. आणि हे सगळं करत असताना शिवसैनिक हा प्रामाणिक आहे वाणी साहेब, तो कधीही गद्दारी करत नाही, तो कधीही ऍडव्हान्स मध्ये जात नाही. फक्त जे काही मागायचं ते तोंडावर मागेल, बोलायचं ते तोंडावर बोलेल, मागे कुठेही कुजबूज करणार नाही. असा हा शिवसैनिक आदरणीय बाळासाहेब ठाकरे, उद्धव साहेब आणि आदित्य साहेबांचा शिवसैनिक आहे. मग तो मराठा.